गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
माझे तिन्ही पक्षाशी सुरळीत आहेत. मा अलीकडेही कालपर्यंत होते. भांडण त्यांचं माझ्याशी नाहीच आहे, भांडण त्यांचं आपसातलं आहे. ते आता पण म्हणून मागच्या प्रेसमध्ये मी असं म्हणालो, माहिती दिली की काँग्रेस आणि शिवसेना यांच्यामध्ये दहा कॉन्स्टिट्युन्सीज ह्या अनसेटल्ड आहेत. एन सी पी, काँग्रेस आणि शिवसेना उद्धव उद्धव ठाकरे गट यांच्यामध्ये पाच मतदारसंघ अनसेटल्ड आहेत. म्हणजे अठ्ठेचाळीस पैकी पंधरा मतदारसंघावरती यांचं भांडण आहे, यांचं अंतर्गत भांडणं आहे ती, आणि यांची अंतर्गत भांडणं मिटवत नाहीत तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी काहीच करू शकत नाही. आम्ही असताना काल म्हणण्यापेक्षा नऊ तारखेची बैठक झाली नाही, त्याच्यानंतर आम्ही असताना एक नवा प्रयत्न त्या ठिकाणी केला आणि तो म्हणजे रमेश चेन्निथला जे ए I C सीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्याशी संपर्क साधून मग तुम्ही तिघांचं होत नाही पण काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी तुम्ही जी लिस्ट महाविकास आघाडीला दिलेली आहे त्या महाविकास आघाडीची दिलेली लिस्ट आणि वंचित आपण एकत्र बसून आपल्यापुरता तरी निर्णय करू. आम्हाला रिस्पॉन्स आला नाही आणि म्हणून काल संध्याकाळी आम्ही असताना काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खरगे जे आहेत त्यांना असताना पत्र लिहून ही वस्तुस्थिती कळवली आणि त्यांना विनंती केली की तुम्ही असताना रमेश जे ए I C सीचे रिप्रेझेंटेटिव्ह आहेत त्यांच्यामार्फत किंवा त्यांनी महाराष्ट्रातल्या कोणाला तरी नेमून काँग्रेस आणि वंचित यांचं तरी सीट शेअरिंगचं सेटलमेंट आपण करून मोकळा होऊन जाऊ. पण तिथे असताना अजूनपर्यंत या क्षणापर्यंत आम्हाला रिस्पॉन्स आलेला नाही.
बाळासाहेब, आपली युती तर शिवसेनेशी होती, मग आता तुम्ही काँग्रेसशी कसं काय आता?
हो काका, शिवसेनेलाही आम्ही सांगितलं की तुमच्याबरोबरही बसू, शिवसेनाही बसायला तयार नाही. आणि मग शिवसेना बसायला तयार नाही तर मग आम्ही काँग्रेसचं म्हटलं आपण कुठे नाही कुठेतरी बिफोर हे संपवायला पाहिजे.
आता पण नाना पटोले म्हणतात की मैत्री करावी तो पुरी करावी असं म्हणतात.
नानाला एबीसीडी माहिती नाही.
साहेब, त्या दिवशी तुम्ही तो सुपारीचा शब्द शब्द वापरला होता काँग्रेसच्या संदर्भात, तो त्यांना लागल्यामुळे नऊ तारखेची बैठक रद्द केली, यात कितपत तथ्य आहे?
मला माहीत नाही, मी हा सुपारीचा शब्द फार अगोदर वापरलेला आहे, तो नव्या तो कालच वापरला नाही. मी फक्त असताना कम्पेअर करत होतो की काँग्रेसने केलेल्या चोऱ्या या कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतात आणि बी जे पी सध्या जे चोऱ्या करतंय ते कुठल्या कॅटेगरीमध्ये बसतात. हे भुरटे आहेत, ते म्हटले डाकू आहेत. तेव्हा डाकूला पकडायचं असेल तर सगळ्या भुरट्यांनी एकत्र आलं पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही आमच्यामध्ये समावेश केला. आता असं नाही की काँग्रेसलाच टार्गेट आम्ही केलं होतं
पण बाळासाहेब, तुम्ही बुरटे वगैरे असे सरळ म्हणता आणि कशी परिस्थिती तुलना करता राहिली?
का? अरे इक्वाय जेलमध्ये तुम्ही चाललाय ना, तुम्ही आमच्याकडून जेलमधून जाण्यासाठी थांबवताय ना.
म्हणजे आता
एका बाजूला तुम्ही आम्हाला म्हणताय की आम्ही टोटल सरेंडर व्हावं आणि आम्हा त्यांना निवडून द्या. आम्ही ठीक आहे, आम्ही तेही नाही म्हणत आहोत. कारण का आता सत्ता आली तर तुम्हाला थोडंसं सेफगार्ड करता येईल. आता ते त्यालाही तुम्ही चान्स करायला देत नाही आहात. मी यांचं कॅरेक्टर दाखवणं गरजेचं आहे असं मी समजलो.
म्हणजे एकंदरीत आता महाविकास आघाडीमध्ये वंचित समावेश नाही अशी फक्त ऑथराईज घोषणा व्हायची बाकी राहील, बाकी सगळं झालं.
आम्ही नव्हतोच मित्रा, आम्ही फक्त एवढंच सांगतोय त्या ठिकाणी की त्या तेच एकमेकात नाही तर आम्ही कुठं जाणार आहोत.
तर शरद पवार म्हणतात की दोन्ही बाजूंना आवश्यक पाऊल टाकले गेले नाही, त्यामुळे वंचित सोबतचा सीट शेअरिंगचा प्रश्न कायम राहिलेला आहे.
सर, एक आता ब्रेक
शरद पवारांनी असेसमेंट आपलं दिलं त्या चर्चेमधलं, त्याच्यामध्ये काँग्रेस आणि शिवसेना एक बावीस एक तेवीस मागते, एक बावीस मागते, अशी असणारी अवस्था आहे. आता बावीस आणि तेवीस दिल्यानंतर कोणाला शिल्लक काय राहते त्याच्यामध्ये?
तर आता एक नवीन ब्रेकिंग आली, इलेक्ट्रल बॉन्ड संदर्भात सुप्रीम कोर्टाने एसबीआयला सुनावलं आहे, उद्याच माहिती मागितलेली आहे.
हा ते मागवणार ना, मोगलाही नाही आहे अजून. सुप्रीम कोर्ट नाही दिलं उद्या तर त्यांना सगळं जेलमध्ये टाकून मोकळा होऊन जाईल फुल बोर्ड ऑफ डायरेक्टर्स.
बाळासाहेब, वन- अं, महाविकास आघाडीमध्ये वंचित अं, नाही जमलं तर काँग्रेस सोबत अं, आघाडी राहील का भविष्यात?
आम्ही आम्ही तेच तर करा, आम्ही पहिल्यांदा शिवसेनेबरोबर सेटल करण्याचा प्रयत्न केला, ते बसायला तयार नाहीत. आम्ही आता बी जे पी बरोबर लेखी दिलं, म्हणजे तोंडी दिलं असतं तर म्हणलं असतं तुम्ही दिलं नाही असं आहे, म्हणून लेखी काल पाठवलं. ते पत्र पाहिजे तर मी इथे आपल्यालाही रिलीज करू शकतो त्याच्यामध्ये की माझ्याच सहीचं घेतलेलं आहे, उगीच त्याच्या त्या सहीवरनं कॉन्ट्रोवर्सी नको म्हणून मीच सही केली आणि पाठवून दिलं त्यांना की बाई असं असं आहे, तुम्ही असताना इन प्रॉपर इन्स्ट्रक्शन द्या.
बाळासाहेब, तुम्ही सहा महिन्यापासून सातत्यानं सांगता की उद्धव ठाकरे तुमचे वकील आहे, माझा वकील माझी वकिली बरोबर करेल.
आता माझे वकील,
वकील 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 नि- आपलं तुम्ही निवडण्यात चूक झाली का तुमची?
माझं म्हणणं असं आहे की आमचा वकील त्यांच्याच पक्षाची वकिली करू शकत नाही अशी अवस्था झाली आता.
बाळासाहेब, आता आचारसंहिता दोन चार दिवसात लागू, आणखी हे ते सीट शेअरिंग झालं नाही तर आपली भूमिका आता
चौदा तारखेला लागू होते. ते आम्ही आमची भूमिका मांडणार ना.
आणि उमेदवार तर आता मतदारसंघात गेला आहे.
ते आमच्या असणारा उमेदवार जे आहेत ते मतदारसंघातच आहेत. आम्ही आमची भूमिका एकदा आचारसंहिता लागून झाली की दोन दिवसानंतर आम्ही आमची भूमिका मांडू, पॉलिटिकल भूमिका आमची मांडू आम्ही.
अठ्ठेचाळीस जागेवरही लढणार.
ती असेल तेव्हा ऐका ना.
बाळासाहेब, सांगलीची सभा होणार आहे का तुमची? सांगलीची सभा होणार आहे का? सांगलीची सभा चौदा सांगलीची होणार होती चौदा.
इचलकरंजीची झाली आमची.